नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली आठ क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा.